फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. श्रेयस उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक बापू व श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संभाजी मोरे, धनंजय टेके, प्रवीण मोरे, निवास साठे, श्रीकांत हसबे, संपत चव्हाण, राजू रावण, गणेश धेंडे. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News.
प्रतिकूलतेवर मात करणाऱ्या या गृहिणीचा सन्मान. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत पुणे कारागृह पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड झाल्याबद्दल सौ कल्याणी आनंद म्हेत्रे यांचा सन्मान मान्यवरांकडून होत आहे. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते जिद्दीने, मेहनतीने व चिकाटीने मिळवलेल्या या सुयशाबद्दल सौ कल्याणी म्हेत्रे यांचा अथोचित सत्कार करण्यात आला. विटे शहरातील गांधी चौक येथील सामान्य कामगार कुटुंबात गृहिणी म्हणून कार्यरत असणाऱ्या कल्याणी म्हेत्रे यांनी शिक्षणात खंड पडल्यानंतरही तडजोडीच्या संसाराचा गाडा ओढत परीक्षा दिल्या. एक वेळ अगदी थोडक्यासाठी संधी हुकल्यानंतरही पुन्हा घरच्यांच्या पाठिंब्यावर परीक्षा देऊन पुणे कारागृह पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड करण्यात यश मिळवले. दोन मुले, पतीसह अटीतटीच्या परिस्थितीत कल्याणी म्हेत्रे यांनी मिळवलेले यश आदर्शदायी असल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. ज्येष्ठ मार्गदर्शक गंगाधर लकडे, माजी नगरसेवक अविनाश चोथे, निवृत्त मुख्याध्यापक प्रकाश कुंभार, कैलास भिंगारदेवे, मधुकर म्हेत्रे, देवांग समाज उपाध्यक्ष मारुती तारळेकर, देवांग समाज विश्वस्त दत्तात्रय म्हेत्रे, नारायण तारळेकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन बाबर, विटा बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी जालिंदर तारळेकर, हॉटेल व्यावसायिक राजेंद्र चोथे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी कल्याणी म्हेत्रे यांचे अभिनंदन व कौतुक केले. कल्याणी आनंद म्हेत्रे म्हणाल्या, मला पहिल्यापासूनच पोलीस क्षेत्राची आवड होती. घरची परिस्थिती नसल्याने मला अकरावीनंतर शिक्षण घेता आले नाही. माझे लग्न दोन हजार बारामध्ये झाल्यानंतर मी पाहिलेले स्वप्न पूर्ण राहते की काय असे वाटले. यानंतर मी माझे पती यांना दहा वर्षानंतर मी बोलून दाखवल्यानंतर मी बारावी अडुसष्ट टक्के मार्क घेऊन पास झाले. यानंतर मी फिजिकलसाठी अकॅडमी जॉईन केली व क्लासेसही जॉईन केले. घरच्या परिस्थितीची मला जाणीव असल्याने मी घरातील पती व दोन मुले असा संसाराचा गाडा सांभाळत पाहिलेल्या स्वप्नासाठी मी मनापासून प्रयत्न केले. सन दोन हजार चोवीसमध्ये पुणे ग्रामीण व पुणे कारागृह येथे अर्ज भरला. यामध्ये अपयश आले. यानंतर मला पुन्हा एकदा मला माझ्या पतींनी व घरच्यांनी आधार देऊन सांगितले की तुला तुझे स्वप्न पूर्ण करायचे आहे, आता माघार घेऊ नकोस, असा विश्वास व्यक्त केला. पुणे कारागृह ग्राउंड लेखी राहिल्या असल्याने मी पुन्हा जिद्दीने ग्राउंड व लेखी तयारी करत स्वप्न पूर्ण करण्याकडे वाटचाल केली व यशस्वी होऊन पुणे कारागृह पोलीस कॉन्स्टेबलपदी माझी निवड झाली. यामुळे मी व माझे परिवारातील सर्व समाधानी आहेत.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.